आदू आमचा work from home करतोय. अजून कोरोना संपून झाले, आता 3 वर्ष होऊन गेले, तरी पण त्याचा बसून जॉब चालू आहे आणि जेवण करतोय मस्त बसून.
चष्मा लाव. नको करू म्हणतो ते.
कारण त्याचा मामा असाच त्यांनी बघितलेलं आहे त्याच्या मामाला काम करताना असं लॅपटॉपवर. मग त्यांनी पण आता विकत घेतलं आहे लॅपटॉप आणि तो पण म्हणतो मला इंजिनियर व्हायचं मामासारखं आणि असं मस्त काम करायचं, असा घेतो.
चष्मा असा लावलाय.
तसाच मामासारखा करतो तो एकदम. आणि जेवण पण चालू आहे बघा त्याचं मस्त. बघा किती मजा आहे त्याची बघा जॉबची. असा जॉब मिळेल का कुणाला? जेवण पण करायचं आणि इकडे लॅपटॉपवर काम पण करायचं आहे ना. कसं वाटतं काम करताना लॅपटॉपवर आदू? आदू, कसं वाटतं लॅपटॉपवर काम करताना? कसं वाटतं बेटा आदू, कसं वाटतं? हां, कसे बोटं चालवतो बघा बरं का तो लॅपटॉपवर. चल चल चल, काम कर पटकन, मॅनेजर ओरडेल नाही तर कंपनीचा. हां, नीट नीट का तुम्ही खातच बसता? हां, बघा त्याचं चालू आहे ऑफिसचं काम चालू आहे बघा. बघा इथं हुशार आहे बघा. काय टाईप करतो, येत नाही का? नाही येते? येतो का? येतं का? हां, हो, असं येतं. इथे येतं का? अरे येतं गड्या. हां, कोणत्या कंपनीत आहे जॉबला? कोणत्या कंपनीत आहे? घरची कंपनी आहे आदूची. कंपनीचं नाव काय आहे? Home company. काय नाव आहे आदूच्या कंपनीचं? Home company. बोल काहीतरी, बोला काहीतरी बोला. आदूला भूक पण लागलेली आणि ऑफिसचं काम पण जोरात चालू आहे त्याचं. हां, बघा कसं जोरात काम चालू आहे बघा. हां हां.
असं हे आता नाही
आता सुट्टी झालेली त्याची जेवणाची ऑफिसला.